नगरपंचायतीचा एक सुज्ञ मतदार आणि माननीय राष्ट्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे मी शहराध्यक्ष. आज मला या इथं आवर्जून सांगायचं आहे की आम्ही माळेगाव बा माळेगाव नगरपंचायतीला एक तीन अर्ज दिलेले आहेत. तर तीन अर्ज जे दिलेले आहे ते माळेगावमध्ये झालेल्या मतदान जे चालू असलेल्या मतदान चोरी संदर्भात आम्ही न नगरपंचायतीच्या ऑफिसला साधारणतः साडेदहाच्या दरम्यान इथं आलो. तर या ठिकाणी आम्ही साडेदहा ते साडे अकरा अकरा पस्तीसपर्यंत आम्ही इथं थांबलो. या ठिकाणी आम्हाला नगरपंचायतीचा एकही मुख कुठलाही जबाबदार अधिकारी उपस्थित राहिले नाहीत. विचारलं की बाबा अधिकारी कुठे, कोण सांगते रजेवर आहेत, कोण सांगते बाहेर कामानिमित्त गेल्यात, बरं ठीक आहे कामानिमित्त गेल्यात, बाहेर गेले तर आम्ही त्यांना हालचाल रजिस्टर मागितलं, ते रजिस्टर द्यायला तयार नाही, त्यांची कुठं नोंद नाही आहे. नंतर बुतकर साहेबांचा फोन आला, फोनवरती चर्चा आमची अशी झाली की बाबा मी मी आजारी आहेत, मी सुट्टीवर आहे, त्यामुळे मी येऊ शकलो नाहीत. जर बुतकर साहेब दोन नंबरचे अधिकारी निवडणुकीसाठी जे आहेत बुतकर, ते रजेवर आहेत, तर आपल्या माळेगावचे सी ओ साहेब लोंढे साहेब हे पुण्याला मिटिंगसाठी गेलेले आहेत. तर मला असं विचार सांगायचं विचारायचं आहे त्यांना की बा जर समजा एका वेळेस दोन मेन अधिकारी तर गाव नगरपंचायत इलेक्शनच्या तोंडावरती सोडून जाऊ शकत नाहीत, ते सोडलेही नाही पाहिजे, परंतु ते गेलेत. दुसरी गोष्ट, नगरपंचायतीला जो काही मतचोरीचा प्रकार झाला आहे एक ते सतरा गटामध्ये व प्रभागामध्ये, त्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने चोरी झालेली आहे की पंधरामध्ये चौदातली काय घेतली, बारातली काय घेतली, दहातली, म्हणजे हे कोण करते? गावातले ठराविक नेते मंडळी जे स्वतःला ह्या माळेगावचे सर्वे सर्वा समजतात की आम्हीच ह्या गावचं कारभारी आहोत आणि आम्हीच हे गाव चालवू शकतो आणि चालवणार आहे. असं जर असेल आणि ह्या ठराविक पद्धतीने जर झालं तर आमच्या सर्वांचा ह्या नगरपंचायतीला इशारा आहे की आम्ही इथे एक उपोषणही करू आणि दुसरी गोष्ट गावकऱ्यांच्या वतीने आम्ही ह्या मतदानावरती बहिष्कार घालणार आहोत.
अ, आपण एक अर्ज दिला, काय नेमका अर्ज काय?
जो आम्ही मुख्य अधिकारी साहेब यांना चोवीस दहा पंचवीस रोजी एक अर्ज दिलेला आहे, त्या अर्जामध्ये निवडणुकीवर बहिष्कार करण्याबाबत आहे. तर तो मी तुम्हाला अर्ज वाचून दाखवतो. चोवीस दहा दोन हजार पंचवीस, आवक क्रमांक सत्तेचाळीस एकाहत्तर, त्यांची अधिकाऱ्यांची याच्यावरती स्वाक्षरी आहे. निवडणुकीवर बहिष्कार टाकणार वरील त्याखाली जो विषय आहे तो असा विषय आहे, मत वरील विषयाचा अनुसरून माळेगाव नगरपंचायत अधिकारी व ठराविक गाव पुढारी यांच्या संगनमताने मतदान फेरफार म्हणजे ह्या वार्डातलं त्या वार्डात, जो त्या वार्डात राहिलाही नाही पण स्वतःच्या हितासाठी जे मतदान बाहेरून घेतलं गेलंय तर त्यांचे आधार कार्ड ते कशा पद्धतीने बनवले हे नगरपंचायतीच्या ठराविक अधिकाऱ्यांनाच माहिती आहे. त्या पद्धतीने त्यांनी मतदान चोरीचा प्रकार यांनी चालू केला आहे. जे राजीव गांधी, सुप्रियाताई सुळे यांनी वारंवार सॉरी राहुल गांधी आणि सुप्रियाताई सुळे यांनी वारंवार केंद्रातही आणि राज्यातही दाखवून दिलेलं आहे की मतदान चोरी कशा पद्धतीने होते.
राहुल गांधी.
आज प्रात्यक्षिक पाहायचं असेल तर एक ठराविक गाव पुढारी आणि माळेगावचे ठराविक अधिकारी ह्यांनी मतदान कसं चोरायचं हे माळेगावमध्ये प्रॅक्टिकली दाखवूनच दिले आहे. हे माझं याची ठाम मत आहे. तर ह्यासाठी आम्ही मतदारी त्याच्यामध्ये आणखीन एक विषय असा घेतला आहे ज्या आमच्या अर्जामध्ये, त्याच्यामध्ये नगरपंचायतीमध्ये आम्ही हालचाल बुक मागितलं, ते त्यांना देता नाही आलं, ते दिलंच नाहीये. त्याच्यानंतर त्यांना आम्ही तक्रार बुक मागितली, तक्रार बुक देण्यासाठी खूप टाळाटाळ केली. पण आमच्या सर्व नगरपंचायतीच्या मतदारांच्या पाठिंब्यामुळं म्हणजे एकोपत्यामुळं त्यांनी आम्हाला ते मतदान ते दिले, ते जवळपास एक ते दीड तासानंतर दिलं. हे दिल्यानंतर आम्ही नगरपंचायतीच्या शिवसाहेब नसल्यामुळं बुतकर साहेब हे निवडणुकीचं काम बघतात, तर त्या आमचा अर्जच घ्यायला कोणी नव्हता, म्हणून ते आम्ही अर्ज हा नगरपंचायतीच्या बुतकर साहेबांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी पद्धतीने आम्ही हा अर्ज नगरपंचायतीला सपूत दिलेला आहे. तरी आमच्या नगरपंचायतीच्या गावातील सर्व आम जनतेच्या मतदारांची एकच मागणी, माननीय अजितदादा पवार महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री यांना एकच मागणी आहे, जर समजा अशी चोरी होणार असेल तर त्यापेक्षा तुम्ही निवडणूक घेऊ नका, तर तुम्ही डायरेक्टलीच मतदार तुमचे उमेदवार घ्या आणि त्यांना डायरेक्ट खुर्चीवरती बसवा, आमचं काही मत नाही, आम्ही मतदानाला बहिष्कार घालतो. हे माझं त्यांना एक सांगणं आहे.
अ, आपण जो अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये अ, उल्लेख केला आहे की कर्मचाऱ्यांना अ, बदली करावी कर्मचाऱ्यांची आणि नंतरच अ, ही जी प्रोसेस नेमकी काय कारण काय राहील?
आता आम्ही ह्या अर्जामध्ये दुसरा एक आणखीन एक मुद्दा असा उपस्थित केला आहे की काम जे अधिकारी आहेत त्यांची बदली करावी. बदली का करावी? कारण हे अधिकारी वार्ड रचना करतानाही ठराविक लोकांच्या म्हणण्यानुसार वार्ड रचना केली. आता मतदानामध्ये फेरफार करताना ह्या ठराविक लोकांना निवडून येण्यासाठी, पंचायतीत येण्यासाठी जी तळमळ चालली काय, तर त्यांच्या मतानुसार, त्यांच्या इच्छेनुसार जी मतदार यादीमध्ये फेरफार मत चोरीचा प्रकार चालू केला आहे, तर त्यासाठी त्या अधिकाऱ्यांची नेमणूक कॅन्सल करावी, त्या ठिकाणी नवीन अधिकारी घ्यावे, हे अशी आमची त्यांना मागणी केलेली आहे.
काय सांगाल?
सर्व डोक्याच्या बाहेरचं आहे. आमच्या मेंदूचं पाणी झालंय. आम्ही गेले पंधरा दिवस सक्रिय आहोत की हे ह्या वार्डातली त्या वार्डात गेलेली नावं जाग्यावरती आली पाहिजेत. एक्स वाय झेड माणसाच्या सांगण्यावरती सर्व यंत्रणा अधिकारी त्यांनी ताब्यात घेतल्यात. त्याच्यामुळं आमचा आज त्या यादीवरती जर इलेक्शन झालं तर आमचा आज पराभव आम्ही मान्य करतो. तर माझी अजितदादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांना माळेगावकरांच्या वतीने अपील करतो की दादा, तुम्ही पाल पालकमंत्री आहात, राज्याचे मुख्यमंत्री आहात. ज्या माळेगावमध्ये राष्ट्रीय नेते आदरणीय साहेब राहतात त्या गावामध्ये जर असा सावळा गोंधळ असेल, मराठीमध्ये एक म्हण आहे की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, अशी अवस्था आहे. कळून सुद्धा आम्हाला कळून सुद्धा आम्ही काय करू शकत नाही. तर दादांना माझी विनंती, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती आहे, शिओला विनंती आहे, जर ह्याच्यात काय बदल नाही झाला तर उग्र आंदोलन करू माळेगावकरांच्या वतीने. सर्वपक्षीय, ह्याच्यात पक्षाचा काही संबंध नाही, सर्वपक्षीय आम्ही आंदोलन उग्र करू. याची नोंद निवडणूक निर्णय अधिकारी कलेक्टर साहेब, प्रांत, तहसीलदार, शिओ साहेब आणि ते बुतकर कोण आहेत, ते बुतकरांचं तर काय ते अवघड केस आहे. आम्ही गेलो म्हणायला तर ती रजिस्टर दावा, काय रजिस्टर ते हालचाल रजिस्टर दावा, तर ते म्हटले आमच्याकडे उपलब्ध नाही.
हालचाल हालचाल
बरं, उपलब्ध नाही म्हणून लेखी द्या, ते म्हणले आम्हाला देता येत नाही. मग म्हणलं इथं कोण आहे, तर ते म्हणले एक जण आहे. तर म्हणलं कोण आहे, तर ते रजेव आहेत. रजेव आहेत ते बी सांगता येणार. त्याच्यामुळं सावळा गोंधळ आहे की ही सर्व सिस्टीम त्यांनी मॅनेज केलेली आहे. तर माझं एक अजितदादांना विनंती आहे आणि नगर विकास मंत्र्यांना विनंती, मुख्यमंत्र्यांना विनंती की इथला स्टाफ टोटल बदला आणि दुसऱ्या स्टाफकडून सर्वे करा, तर लोकशाही जिवंत राहील. अन्यथा आजच आम्ही लोकशाहीची हत्या झाली असं मी माझ्या वतीने समजतो. मी रामभाऊ वाघमोडे, शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचा तालुक्याचा उपाध्यक्ष जबाबदार ह्या नात्याने बोलत आहे की आम्ही आज सुद्धा सर्व अधिकाऱ्यांचा निषेध करतो. आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून त्यांचा निषेध केलेला आहे गांधीगिरी पद्धतीने, याची आपण नोंद घ्या.
गांधीगिरी गांधीगिरी
आपण अ, बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे अ, उपाध्यक्ष आहात, अ, उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहात. अ, साहेब सु- देखील या नगरपंचायतीचे मतदार आहेत आणि या ठिकाणी एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री दादा बारामतीचं नेतृत्व करतात, साहेब माळेगावचे अ, मतदार आहेत. कसं पाहता एकंदर या सर्व अ, घटनाक्रमाकडे आणि गोष्टीकडे?
या की काय नाही, लोकशाही पद्धतीने इलेक्शन व्हावं असं आम्हाला वाटतं. आम्ही आमच्या पद्धतीने आमची सर्व सीटं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत फुल ताकदीनिशी लढणार आहोत. आमचे नेते युगेंद्रदादा पवार, सुप्रियाताई, रोहित दादा आणि साहेब ह्या चार माणसांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व ताकदीनिशी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, स्थानिक स्वराज संस्था सर्व लढणार आहे. हे मी जबाबदारीने सांगतो, कुणी काही गैरसमज करायचे अजिबात कारण नाही, एवढंच मी बोलतो आणि प्रशासनाचा निषेध करतो.
अ, आपण एका बाजूला अ, बहिष् अ, निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याची मानसिकता तयार केली आहे, तर दुसऱ्या बाजूला या अधिकाऱ्यांवरती वचक राहावा अ, या अ, हेतून अ, आमरण उपोषणाचा देखील अ, पवित्रा घेतलाय. मात्र नाहीच बदल झाला याच्यामध्ये, कारण आता जी प्रारूप यादी होती त्याच्यावरती आक्षेप घेऊन फायनल यादी अ, जाहीर होणार आहे.
नाहीच झालं तर लोकशाहीचा खून केला असं ग्रही म मानू. आणि मा आता जी चालू आहे लोकशाहीचा जे खून करण्याचा प्रयत्न चालला ऐकतोय, आज आम्ही डोळ्यांनी त्या देहाने आम्ही इथं आमच्या डोळ्यांनी कानाने समोर पाहतोय, लाईव्ह बघतोय. काय ह्या लोकशाहीचा खून करण्याचं काम काही ठराविक मंडळी, काही अधिकारी पैशाच्या जीवावरती, पैशाच्या धनांगडेपणावरती जी करत आहेत काय. आणि तसं जर झालं तर लोकशाही पद्धतीने आम्ही शंभर टक्के इथं उपोषण करू काय, एवढं मी सांगतो.
काय सांगाल?
आदरणीय दादांना माझी एक नम्र विनंती आहे की त्यांनी हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय निंदनीय आहे आणि अशा प्रकारचे प- प्रकार माळेगावात झाले नाही पाहिजेत, ह्याची आपण दखल घ्यावी आणि ह्याच्याविषयी आपण योग्य ते निर्णय घ्यावा.
हे सौरभ,
बोला बोला.
तुम्ही सांगा कोण आले नगरपंचायत ग्रामपंचायत
मी माझी अ, आमची मिसेस प्रियदर्शिनी शिरीष वाघमोडे ही माझी अ, सदस्य होती. आता जे मताची फेरफार बदल चाललेली आहे तर त्याला अ, पूर्वीचे काय पुरावे दिलेले आहेत ते कमीत कमी रहिवासी एक तीन चार वर्षाचा असला पाहिजे तिथं भाडेतत्वाचा असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन तुम्ही इकडचे तिकडे मतदान करताय त्याला एकच पुरावा आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र घेऊन चालणार नाही, त्याला तर अ, घराचा पुरावा किंवा आणखीन अन्य काही घरपट्टीचा पुरावा, लाईट बिलाचा पुरावा किंवा असे सर्व पुरावे जोडून मगच तो प- तिथे राहतोय किंवा तिथं त्याचं मतदान करता येईल, अशी ह्या शा शासकीय लोकांनी त्याची हे करावी.
light bill, light bill
बोल बोल
अर्जावरती विचार करावा.
तुझं मागाचं बोलणं होतं तिचं
मगच मगच मग ते हां.
पंधरा नंबर मधले काय महत्व बोल ना.
आता जो पंधरा नंबर प्रभागामध्ये जो मतदार स्थलांतरित जो विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्हाला आता पंधरा नंबर प्रभागात नवीन होणारी यादी जी नव्याने प्रारूप यादी स्थलांतरित होणार आहे ती यादी आम्हाला निवडणूक आयोगाकडे
उपलब्ध.
जाण्यापूर्वी.
अपलोड होण्यापूर्वी ती आम्हाला मिळावी ही विनंती.
मागच्या सतरा तारखेला मी आणि माझे सहकारी गौरव निंबाळकर आम्ही दोघांनी मिळून एक एक्क्याऐंशी नावं आमच्या प्रभागामध्ये अतिरिक्त आहेत अशी तक्रार आम्ही इथं दाखल केली. त्या तक्रारीचं उत्तर आम्हाला मिळालं नाही आणि ते होत असतानाच त्यांनी ॲडिशनल दीडशे नावं ह्याच्यात ॲड केली. म्हणजे ते एक्क्याऐंशी आणि हे दीडशे, साधारणतः दोनशे तीस नावे अतिरिक्त आहेत. त्याच्यावरती कुठलीही हालचाल ह्या कर्मचाऱ्यांकडून होत नाही. आम्ही दिलेल्या तक्रारी अर्जाला उत्तर नाहीच नाही, परंतु हे नव्याने ॲडिशनल कुठून आली त्याचंही उत्तर नाही. अधिकारी भेटत नाहीत, काहीच नाही. त्यांची लवकरात लवकर बदली झाली पाहिजे आणि नवीन अधिकारी माळेगाव नगरपंचायतसाठी मिळावी ही आमची सर्वांची विनंती आहे.
काय सांगाल?
जे काय आहे ते अ, यादी क्लिअर व्हावी एवढंच म्हणणं आहे. हे जे ॲडिशनल नावाचा जो प्रकार आहे तो खरंच खूप गंभीर आहे.
अ, तुम्ही पंधरा नंबर प्रभागासंदर्भात बोलणं झालं, पण हा प्रकार केवळ पंधरा नंबर प्रभागामध्ये आहे का ओव्हरऑल पूर्ण माळेगावमध्ये असा प्रकार घडलेला आहे?
त्याच्यामुळे.
आता जे काही निवडून न येण्यासारखे जे काही उमेदवार आहेत, एक ते सतरामध्ये हे प्रकार चालू आहेत की ज्यांना माहिती आहे की आपल्याला इथं निवडून येता येणार नाही, आपल्याला काहीतरी चोरी केल्याशिवाय काय हे निवडणूक आपल्याला निवडून येता येणार नाही. तर माझं तर असं म्हणणं आहे की निवडणूक घेऊच नका, असेच सगळे लबाड लोकच तुम्ही नगरपंचायतीत घ्यावं, एवढंच माझं म्हणणं राहील. ह्याच्या व्यतिरिक्त बोलणं हे मला वाटते गैर राहील. निवडणूक सुद्धा तुम्ही घेऊ नका, तुम्ही डायरेक्ट त्यांना डिक्लेअर करा बरं का, आणि पंचायत चालू द्या. आम्हाला जर समजा नाही रावटलं तर आम्ही आमचं घरदार विकू आणि आम्ही दुसऱ्या गावात स्थलांतरित, जिथं आम्हाला न्याय मिळेल, काय ज्या गावामध्ये खरंच लोक लोकशाही जिवंत आहे अशाच गावामध्ये आम्ही जाऊ, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
एकंदर पाहता माळेगावात लोकशाहीचा गळा घोटला जातोय, लोकशाही मृत अवस्थेत पोहोचवली जाते, असाच प्रकार या ठिकाणी असल्याची भावना अ, या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी व्यक्त होताना दिसते. माळेगावात मतचोरीचा प्रकार, मतचोरी कशा प्रकारे केली जाते, मतदारांची चोरी कशा प्रकारे केली जाते याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतंय. अ, प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्यानंतर अ, आक्षेपही त्याच्यावरती घेण्यात आलेला आहे. आक्षेप घेण्याचं काम झाल्यानंतर आता अ, मुख फायनल याद्या डिक्लेअर होतील. मात्र हे होत असताना आवडीनिवडीचे आवडीनिवडीच्या स्वतःच्या फेवरमधील लोकांना त्या त्या प्रभागात दुसऱ्या प्रभागातून उचलून स्वतःच्या प्रभागात घेतलं जात असल्याचा दावा या अ, सर्वपक्षीय अ, कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी होताना दिसतोय. हे होत असताना जे काही अ, नेते मंडळी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर देखील अ, आक्षेप आणि आरोप होताना दिसतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब- अ, लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांचं गाव म्हणून ओळख असलेलं हे माळेगाव, शरदचंद्रजी पवार साहेब हे माळेगावचे मतदार आहेत आणि या ठिकाणी हा सर्व प्रकार सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, त्याचबरोबर बारामती तालुक्याचे लोकनेते आहेत.
त्यांच्या तालुक्यातील या नगरपंचायतीत हा प्रकार सुरू आहे अशी भा भावना या सर्व नागरिकांमधून व्यक्त होताना दिसते आणि या सर्व प्रकाराला त्रासल्यामुळे या सर्व नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे. जर अंतिम ज्या अंतिम प्रारूप यादी जी जाहीर होणार आहे, अंतिम मतदार यादी जी जाहीर होणार आहे त्यामध्ये तफावत आढळून आल्यास या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाईल. त्याचबरोबर या नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं जाईल अशी भावना या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी व्यक्त होताना दिसते. बारामती तालुक्यातील माळेगाव या ठिकाणी आपण थेट आहोत. नगरपंचायत माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य. माळेगाव बुद्रुकमधील कार कर्मचारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभाराला कंटाळलेल्या या सर्व नागरिकांनी या ठिकाणी एल्गार पुकारलेला आहे. नगरपंचायत कार्यालयातील अधिकारी कामावर हजर नसतात. एकाच वेळेला दोन दोन अधिकारी या ठिकाणावरून रजा घेताना दिसतात. एक अधिकारी कामानिमित्त बाहेर गेला आहे तर त्याच्या जागी दुसऱ्या अधिकाऱ्यांनी काम पाहिलं पाहिजे, लेकिन मात्र तो अधिकारी देखील या ठिकाणी कामावर नाही तर रजा घेऊन घरी राहिलेला आहे. तो अधिकारी रजा त्या अधिकाऱ्याला रजा कशी मिळाली हाही सवाल या ठिकाणच्या या सर्व नागरिकांमधून या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर ज्या अधिकाऱ्याकडे चार्ज देण्यात आलेला आहे तो अधिकारी देखील नगरपंचायत कार्यालयाच्या मुख्य इमारतीमध्ये असल्याचं आढळून येत नाही. कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता कर्मचाऱ्यांमधून समर्पक उत्तरं दिल्या जात नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचा हालचाल रजिस्टर माग रजिस्टरची मागणी केली असता ते हालचाल रजिस्टर देखील नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जात नाही. त्याहून पुढची हाईट म्हणजे या ठिकाणी जी तक्रार बुक आहे ते तक्रार बुक मागण्यासाठी नागरिकांना मिळवण्यासाठी नागरिकांना नगरपंचायत कर्मचाऱ्यांसोबत तब्बल तास दीड तास मागणी करावी लागते, त्यांना विचारणा करावी लागते आणि त्यानंतर पुढे जाऊन जो अधिकारी रजेवरती आहे त्या अधिकाऱ्याला फोन करून कर्मचारी विचारणा करतात की रजिस्टर द्यायचं की नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारणा करतात रजिस्टर द्यायचं की नाही. हा सर्व अनागोंदी प्रकार सध्या माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्य कार्यालयात सुरू आहे. त्या विरोधात या ठिकाणी नागरिकांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. येणाऱ्या काळामध्ये उपोषणाचा देखील पवित्रा त्यांनी घेतला आहे. त्याचबरोबर माळेगाव नगरपंचायत निवडणुकीवर देखील बहिष्कार टाकण्याची मानसिकता त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. चला तर भेटूयात पुढील लाईव्हमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.